बुलढाणा लोकसभेतून संजय गायकवाड यांनी बंड पुकारल्याचे चित्र आज समोर आले आहे. बुलढाणा लोकसभेची उमेदवारी दाखल करून त्यांनी जणू प्रतापराव जाधव विरुद्ध दंड थोपटल्याचे समोर आले आहे. प्रतापराव जाधव यांचं नाव अधिकृतरित्या समोर असताना शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे आज जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. त्यांनी बुलढाणा लोकसभेसाठी नामांकन अर्ज दाखल केल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे गायकवाड यांच्या बंडाबाबत विविध चर्चांना उधाण आलं आहे. शिंदे गटाचे शिवसेनेचे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी आज लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. खासदार प्रतापराव जाधव विजयाचा चौकार मारणार का याकडे सगळ्यांचे लक्ष असताना आमदार गायकवाड यांच्या उमेदवारी अर्ज दाखल केल्याने खळबळ उडाली आहे. आमदार संजय गायकवाड हे नामनिर्देशन कक्षात दाखल झाले. नामनिर्देशन दाखल करत असून त्यांच्यासमवेत बुलढाणा शिवसेना तालुकाध्यक्ष धनंजय बारोटे, शहराध्यक्ष गजेंद्र दांडे आणि अन्य शिवसैनिक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित आहेत. उल्लेखनीय आहे की खासदार प्रतापराव जाधव यांनी 2009मध्ये राष्ट्रवादीचे राजेंद्र शिंगणे यांना 28,000 मतांनी पराभूत केले होते, तर 2014 साली मोदी लाटेत निवडून आले होते. 2019च्या निवडणुकीत त्यांच्याविरुद्ध अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर असताना देखील त्यांनी विजय मिळविला होता. तर 2024साठी त्यांनाच उमेदवारी मिळेल असे समोर असताना अचानक आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवारी दाखल केल्याने राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात खासदार प्रतापराव जाधव यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. अशोक जसवानी, khabre shyamtak, Buldhana.